लाडू खायचंय का?
झालं, पटकन दिली गाडी जाईल. शूज घाल.
आता वाजले त्या 4. सकाळी 10 वाजता निघालोय आणि 4 वाजले आता पोहोचायला. अजून एक अर्धा तास लागेल घरी जायला आम्हाला. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला बाजूला आमच्या बॅगा दिसत असेल तर आम्ही चाललोय फिरायला आणि कुठं चाललोय ते तुम्हाला नंतर सांगणार आहे मी आता. तर आता सगळी तयारी झालेली आहे, आंघोळ्या झाल्या सगळ्यांच्या, परत मुलांना नाश्त्याला करून दिलं आणि मी आता स्टँडवर गेल्यावर चहा पिणार आहे फक्त. आणि चहा पिला की मग बसनं आपण भूर जायचं.
जायचं.
तर आता 2 बॅगा घेतली त्या आणि हा चॉकलेट घ्यायचं, बिस्किट घ्यायचं, सगळं घ्यायचं खायला.
आणि मला चॉकलेट पण घ्यायचं. हा.
तर आता गॅसचं बटन बंद करायचं राहिलेलं आहे, तर तेवढं गॅसचं बटन बंद करून घेते.
मी बंद करणार, मी बंद कर.
ते बटन नसतं, सिलेंडरचं बटन बंद करायला असतं. बंद आहे सिलेंडरचं बटन. आणि आता इथं देवबाप्पांचं पण पूजा झालेली आहे, कडी घातलेली आहे, वरची कडी घालते. वरची कडी लावून झाली. का फुकलं पोरग तर ना दिवा फुकून ठेवला. काय घेतली का? तेही घेतल्या. आणि इकडं
ना, माझं.
पर्स ठेवूया की तुझंच आहे पर्स म्हणजे ठेवूया.
ना, माझं.
हरवल कसा मारते बा गोल्या स्प्रे. आता आता
ना.
किती सगळे काय भेळ मिसळ करायच्या का?
आणि माझं दुखतं.
साबण गोल्याचं चाललंय बूट घालायचं. कसं चाललंय हातानंच. इथे काबित्या घालायला लागल्या. काय थांबाले पिशवी तुम्ही ठेवला का ना साबण? मग असं
घेतला का पण ते?
टॉवेलच्या खाली गेला. काय झालंय? ए घाल का त्याला चप्पल. साबण आहे की ठेवलाय की तू ह्यात? स्कार्फ वर असू दे, लागणार आहे मला बांधायला तोंडाला, सर्दी झाली आहे तर. तर आता आम्ही थोड्याच वेळात निघतोय. ह्यांचं चाललंय काय काय आवरायचं. काय बघायला लागलंय?
सगळं बंद आहे बघ.
गॅसचं बटन बंद केले, दार पण बंद केले मागचं.
पाणी घेतलं का?
पाणी नाही घेतलं. तर फ्रेंड्स, तुम्हाला दाखवते, गोलू तिकडं जाऊन हाय करायला लागलाय. व्हिडिओ चालू केला घ्यायचा हाय असतं. तर आमच्या झाडाला फुलं आले आणि आता हे फुल मी काढणार आहे. मस्त अशी फुलं आले. ती दोन फुलं तर उमलते, हे एक उमलते आणि हे एक उमलणार आहे उद्या. आणि आता हे उमललेलं आहे आत्ता, तर मी तोडणार आहे फुलं ते, मला डोक्यात घालायचं आहे. ताजं ताजं फुल. तर हे फुलं आहे ते मी देवाला घालते, डोक्यात काय घालत नाही. तर आम्ही निघालोय. इकडून मधनं रस्ता आहे, डायरेक्ट स्टँडच आहे बघा. समोर बघितलं की स्टँडच दिसतंय. मग आम्ही ह्या रस्त्यानं येतोय मधल्या आणि समोर रोडनं जायचं म्हणलं तर लय लांब पडते. तर बघा, सगळं पूर्ण मोकळं ग्राउंड आहे. तर हे शॉर्टकट आहे एकदम बारका, म्हणजे लगेच एका मिनटात येते स्टँड घरापासून. आणि मग तिकडून रोडवर जायचं म्हणलं तर मग लय लांब पडते आणि बॅग आहे घेऊन काय एवढं चालू शकत नाही, पोरं पण असते ती बरोबर. मग काय मधनंच येतो आम्ही. विहीर आहे तिथं, विहिरीची भीती वाटते तरी पण येतो कधी तर. लांब नाही नेण्यापेक्षा विहीर क्रॉस करून आलेलं बरं आहे. आता बसमध्ये बसलोय आम्ही आणि कराडमध्ये पोहोचलो. आता वाजले 11 आणि आम्ही 10 वाजता निघालो होतो. आता आम्ही कराड सोडले, साताऱ्यामध्ये
पुन्हा कवा येणार? पुन्हा कवा येणार?
पुन्हा संध्याकाळी येणार आहे 5 वाजता. तर मी तिकीट दाखवते तुम्हाला आणि तिकीट किती आहे बघा. तर तिकीट बघा, 747 रुपये तिकीट आहे भोसरीपर्यंत. आणि मी भोसरीमध्ये उतरणार आणि नंतर पुढं जाणार आहे आम्ही.
ते कितीला किलो पण? 40. लाल वाला मोरची.
10 रुपयाला.
जिंजर कॅन्डी घ्या.
किती घ्यायचे?
एक किती असतात त्यात?
एकच वडे.
एकच वडे असते वे.
हे कितीला आहे हो?
हे बघ, 10 रुपयाला वडे.
हम्म.
हे केवढ्याला आहे?
एक बास का?
बास, दोन घेऊया नाही तर.
बस ना?
आवळा सुपारी आहे. दोन घेऊया. डिंकाचं हे हे मी घेतलाय बघायला.
शेंगदाणा लाडू.
ही काय डिंक लाडू घेतलाय. ए चल, बसमध्ये बसायचं आता. जावा.
डिंक लाडू.
डिंक लाडू खाऊन घेतो आम्ही. किती किती येते? 12. गेल्या
15 रुपये.
काय झालं? डिंक लाडू या खायला सगळं. हा लाडू खायचा आहे का? चांगला आहे लाडू. आता आम्ही उतरलोय भोसरीमध्ये आणि चाललोय मोशी. मोशीतनं बस पकडून जाणार आहे देहूला. आता कसं झालं ना, आमच्या येत आहे. आता वाजले त्या 4. सकाळी 10 वाजता निघालोय आणि 4 वाजले आता पोचायला. अजून एक अर्धा तास लागेल घरी जायला आम्हाला. गेल्यावर. या.